नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. 10 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. कारण मित्रांनो जुलै ते ऑगस्ट दरम्यान या राज्यातील या 10 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा डबल अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. त्यामुळे या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना, या नुकसानग्रस्त 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत वितरित केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून त्या 10 जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी व ते 10 जिल्हे कोणते आहेत, त्या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी रक्कम आता ही डबल नुकसान भरपाई म्हणजे किती वाटप केली जाणार आहे याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो 10 जिल्ह्यामध्ये डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासन निर्णय 24 जानेवारी 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय निर्गमित करून या 10 जिल्ह्यांना मदत वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पहिला जिल्हा नाशिक, नाशिक जिल्ह्यातील 22 शेतकरी डबल नुकसान भरपाई करिता पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 1 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये धुळे जिल्हा दुसरा, धुळे जिल्ह्यातील 967 शेतकऱ्यांना 1,04,82,000 रुपयाची डबल नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तिसरा जिल्हा जळगाव, जळगाव जिल्ह्यातील 7,799 पात्र शेतकऱ्यांना 8,51,81,000 रुपयाची डबल नुकसान भरपाई, अतिवृष्टी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. चौथा जिल्हा अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यातील 92 पात्र शेतकऱ्यांना 2,60,000 रुपयाची ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत नाशिक, धुळे, अहमदनगर व जळगाव या चारही नाशिक विभागातील पात्र शेतकरी संख्या 8,880 शेतकऱ्यांना 9,60,23,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही डबल दिली जाणार आहे. एकंदरीत आता पुढचा पाचवा जिल्हा नागपूर, नागपूर जिल्ह्यातील 5,829 पात्र शेतकऱ्यांना 4,72,61,000 रुपयाची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील 10,843 पात्र शेतकऱ्यांना 8,37,44,000 रुपयाची ही डबल नुकसान भरपाई दिली जाणार आहे. सातवा जिल्हा गोंदिया, गोंदिया जिल्ह्यातील 2,046 पात्र शेतकऱ्यांना 51,83,000 रुपयाची नुकसान भरपाई ही डबल दिली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, नागपूर विभागातील नागपूर जिल्हा, चंद्रपूर व गोंदिया या तिन्ही जिल्ह्यातील 18,718 पात्र शेतकऱ्यांना 13,66,87,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही डबल दिली जाणार आहे. याच्यामध्ये आठवा जिल्हा अमरावती, अमरावती जिल्ह्यातील 29,147 पात्र शेतकऱ्यांना 24 कोटी 18 लाख 27 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही डबल दिली जाणार आहे. याच्यामध्ये नववा जिल्हा यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यातील 60 पात्र शेतकऱ्यांना 3,65,000 रुपयाची नुकसान भरपाई ही डबल दिली जाणार आहे. आणि शेवटचा जिल्हा बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यातील 7,793 पात्र शेतकऱ्यांना 13 कोटी 83 लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही डबल दिली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, अमरावती विभागातील अमरावती, यवतमाळ व बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यातील 37,000 पात्र शेतकऱ्यांना 38 कोटी 45 लाख 1 हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही डबल दिली जाणार आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आता धुळे, नाशिक, जळगाव, अहमदनगर, याचबरोबर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा या दाही जिल्ह्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई डबल दिली जाणार आहे. शासन निर्णय 24 जानेवारी 2024 रोजी एक शासन निर्णय निर्गमित करून मदत वितरित करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. एकंदरीत या 10 जिल्ह्यातील 64,598 शेतकऱ्यांना 61 कोटी 71 लाख 91 हजार रुपयाची ही नुकसान भरपाई जी आहे डबल दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जिरायत पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये, बागायत पिकासाठी हेक्टरी 27,000 रुपये व बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपयाची अशा प्रकारे डबल अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. सर्वप्रथम याच्या याद्या लागतील. याद्या लागल्याच्या नंतर तुमचं नाव बघायचं आहे. नाव बघल्याच्या नंतर तुम्ही CSC केंद्रावर जाऊन तुमची eKYC करायची आहे, कारण की eKYC केल्याशिवाय कोणतंही पेमेंट तुमच्या आधार संलग्न खात्यामध्ये येणार नाही. त्याकरता ही आधार सीडिंग प्रणाली ही खूप चांगली आहे. त्यामुळे मित्रांनो, eKYC करणे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि शेतकऱ्यांना अशा प्रकारे ही अतिवृष्टी नुकसान भरपाई ही जी आहे डबल दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण 10 जिल्ह्यातील जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.